Shirur Maratha योद्धा मनोज जरांगे पाटील यांच्या सभेसाठी पोलीस प्रशासनाच्या वतीने योग्य ते सहकार्य केले जाईल, अशी माहिती पुणे ग्रामीणचे पोलीस अधीक्षक अंकित गोयल यांनी दिली. रांजणगाव कारेगावच्या शिवेवर ज्या मैदानात मनोज जरांगे यांची सभा होणार त्या मैदानाची पाहणी करून सभेचे आयोजन करणाऱ्या शिरूर तालुक्यातील कार्यकर्त्यांशी संवाद साधताना ते बोलत होते. याप्रसंगी शेखर पाचुंदकर पाटील, बापूसाहेब शिंदे, रामभाऊ सासवडे, राहुल गवारे, संदीप नवले, सोपान नरवडे, नानासाहेब लांडे, ॲडव्होकेट सुधीर डमढेरे, वडू बुद्रुकचे माजी सरपंच प्रफुल्ल शिवले, संभाजी कर्डिले, कुमार नाणेकर, उमेश शेळके, जयवंत साळुंके, कुरण पठारे, रामभाऊ मस्के, शामराव खरबस, आप्पा टावरे, सचिन कुटे, श्यामकांत वरपे, रामदास दरेकर, परशुराम डांगे आदीसह शिरूर तालुक्यातील अनेक पदाधिकारी व नागरिक उपस्थित होते. या ठिकाणी होणारी सभा व सभेसह मुंबईला आंदोलनाला जाणाऱ्या नागरिकांची आकडेवारी पाहता 22 व 23 तारखेला पुणे नगर महामार्गावरील वाहतुकीत आवश्यक तो बदल करण्यात येईल. तसेच शेखर पाचुंदकर, बापूसाहेब शिंदे, ॲडव्होकेट सुधीर डमढेरे यांनी जिल्हाधिकारी पुणे यांनी या सभेच्या व मोर्चाच्या अनुषंगाने सभेच्या व मोर्चाच्या ठिकाणी फिरती शौचालये उपलब्ध करून द्यावीत. तसेच 22 जानेवारी रोजी शासनाने जाहीर केलेल्या सुट्टीच्या अनुषंगाने व या सभेला होणाऱ्या गर्दीच्या व 23 तारखेच्या चंदननगरपर्यंतच्या प्रवासाच्या अनुषंगाने पुणे नगर महामार्गालगतच्या सर्व औद्योगिक वसाहती बंद ठेवण्याची सूचना केली असता याबाबत कंपन्यांशी चर्चा करून निर्णय घेण्यात येईल असे सांगितले. तसेच या प्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी यशवंत गवारी, पोलीस निरीक्षक महेश ढवाण, संजय जगताप, प्रमोद क्षीरसागर, पोलीस उपनिरीक्षक निळकंठ तिडके, अनिल मोरडे, शिवाजी मुंढे आदी उपस्थित होते.
नाही, मग तसे 100च्या पुढे स्टॉल, म्हणजे इथून सुरुवात होणार स्टॉलची, ती खंडाळ माथ्यापर्यंत जाणार.
अच्छा, म्हणजे रोडवर स्टॉल आहे.
हो, रोड स्टॉल. ज्याची जशी ज्याला जसं सापडेल तसं एका ठिकाणी ठेवलं झुंबड उडेल, गोंधळ होईल.
आणि त्यात नुकसान असं होईल, ते तुम्ही थोडंसं बघून घ्या. क्राऊड मेंटॅलिटी कशी असते, इकडनं निघाले पहिला स्टॉल जर दिसला त्यावरच गर्दी राहणार.
एक्झॅक्ट. नाही, मग आपण विजिबल ठेवू ना, एक 25 फुटावर, 50 फुटावर विजिबल ठेवू ना स्टॉल, म्हणजे कळेल पब्लिकला की पुढं
नाही तर इथलं संपलं तर हे बंद करा, मग पुढचं चालू करा.
हां, एक्झॅक्टली, तसंही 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 करा. ते सगळं आतमध्ये आणि ज्या ज्या झोनमधून गाड्या येतात त्यांची त्यांची पार्किंग साधारणतः 1 किलोमीटरपेक्षा जास्त पत्ता आहे पुणे हो, भरपूर
लोकांनी रोडवर लावू नये हे आपल्याला इन्शुअर करावं लागेल. जाताना पूर्ण सगळं चोखून लोकांनी रोडवर एकही काढून द्या गाडी.
हे त्यांच्याच.
इथं पार्किंग नाही करणार.
नाही, त्यांच्या गाड्या मोठ्या आहेत सर, पिकअप.
Audio Jungle.